नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजे कुंभ राशीच्या ऑगस्ट 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेतो आहोत. तसेच यामध्ये सगळ्या सांगितलेल्या गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला अनुभवायला मिळत असतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवायचं आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ मिळणारे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालंय. 14 मे 2025 पर्यंत हा गुरु आपल्या राशीच्या चौथ्या स्थानातून गोचर भ्रमण करत आहे. कुंडलीतलं चौथं घर हे सुखस्थान, वाहन, वास्तू यासाठी ओळखलं जातं. तर काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ अशुभ फळे या संपूर्ण वर्षभरासाठी मे 2025 पर्यंत. तसेच शनिग्रह कालच्या 29 जून पासून वक्री झालेला आहे 138 दिवसांसाठी 15 नोव्हेंबर पर्यंत. त्याचे काय शुभाशुभ परिणाम असणार आहेत हे पाहण्यासाठी या दोन्ही व्हिडिओंची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा. आजचा महिना ऑगस्ट आपल्यासाठी नक्की काय सांगतोय ते आता जाणून घेऊया ह्या भागात. या महिन्याचे ग्रहयोग अत्यंत प्रभावी असणार आहेत, कारण शनी ग्रह प्रथम स्थानात वक्री आहे. गुरु मंगळ ग्रहांची शुभयुती 26 ऑगस्ट पर्यंत चतुर्थ स्थानामधून होत आहे. शुक्र आणि बुध ग्रहांची शुभयुती 22 ऑगस्ट पर्यंत राहणार आहे सातव्या घरातून. तर अशा ही सगळी जी मंडळी घरं आहेत, प्रथम, चतुर्थ आणि सप्तम, ही केंद्रस्थानं आहेत. अशा रीतीने गुरु, शनी, बुध, मंगळ, शुक्र हे पाच पाच ग्रह जेव्हा केंद्रस्थानातून एकाच वेळेला गोचर भ्रमण करत असतात तेव्हा व्यक्तीच्या जीवनात, आयुष्यात अचानक चांगल्या परिस्थितीचे बदलाव, परिवर्तनाचे वारं निश्चित व्हायला लागत असतात आणि जीवनामध्ये एकदम शुभ प्रभाव, सकारात्मक प्रभाव वाढताना जाणवतो. रवी, राहू, केतू हे ग्रह सोडल्यास सर्व महत्त्वाचे ग्रह जेव्हा केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा त्याचा शुभ परिणाम आणि प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर निश्चितपणे होताना दिसून येतोच. फक्त गुरुग्रह जरी केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करत असेल तरी कुंडलीतील इतर अशुभ ग्रहांचे परिणाम कमी होतात आणि या महिन्यात तर आपल्या कुंडलीला पाच पाच ग्रह केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करून शुभ परिणाम देत आहेत. त्यामुळे आपल्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देण्यासाठी आपण जर योग्य परिश्रम, मेहनत घेतली, योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन घेतलं तर हा महिना यश मिळवून द्यायला अत्यंत मदतगार ठरणारा राहील.
चतुर्थ स्थानात होणारी मंगळ गुरुग्रहाची शुभयुती भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीचे योग तयार करतायत. तर घरासाठी एखाद्या मोठ्या इलेक्ट्रिक वस्तूची खरेदी सुद्धा दाखवत आहे. घरासाठी लागणारी बांधकामाची जमीन खरेदी करण्यासाठी हा योग अत्यंत लाभयुक्त असणार आहे. तेव्हा अशा काही खरेदीच्या विचारात असाल तर अवश्य आपले प्रयत्न आणि निर्णय या महिन्यात घ्यायला हरकत नाही. आयुष्यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यासाठी धाडसी निर्णय घेण्याची नेहमीच गरज असते. असे धाडसी निर्णय घेण्यासाठी हा गुरुमंगळाचा युती योग आणि प्रथम स्थानातील वक्री शनी आपल्याला बऱ्यापैकी मदत करणार आहे. तर सप्तम स्थानातील शुक्र आणि बुध ग्रहाची 22 ऑगस्टपर्यंत होणारी युती व्यावसायिक लाभ वाढवणारी, व्यवसायाची वृद्धी करणारी, उधारी उसनवारी यांच्या वसुली करण्यासाठी अत्यंत लाभाची राहणार आहे. व्यवसायासाठी नवीन भांडवल मिळवण्यासाठी तसेच नवीन बँक लोन घेण्यासाठी प्रयत्न करत असाल तर या काळात ते प्रयत्न वाढवा, कालखंड उत्तम आहे. तसेच जी मंडळी electric, electronic, electricity, machinery, automobile, गाड्यांचे स्पेअर पार्ट किंवा गाड्यांचं गॅरेज, हॉटेल व्यवसाय, travels and tourism, publication, social media, सोनं चांदी यांचा व्यापार, महागड्या वस्तूंचा व्यापार, महागड्या फर्निचरांची विक्री अशा क्षेत्रात जर कार्यरत आहेत तर त्यांना हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा आणि कार्यवृद्धी करणारा राहणार आहे. तर beauty parlour, fashion designing, interior designing, event management, blog writers, YouTuber अशा विषयामध्ये नव्याने पदार्पण करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीच्या जातकांना शुभ प्रभावशाली राहणार आहे. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी अवश्य या महिन्यात केलेले आपले प्रयत्न आपल्याला जास्त यशस्वी बनवतील आणि आधीपासून असालच या क्षेत्रात तर अजून यश वृद्धी होईल. आधीपासूनच या क्षेत्रामध्ये असेल तर आपण कार्याच्या वाढीसाठी काही नवीन प्रयत्न सुद्धा मुद्दाम वाढवू शकता. 16 ऑगस्ट नंतर सातव्या घरात येणारा रवी ग्रह आपल्याच सिंह राशीमध्ये येतोय, ज्यामुळे सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी कामाची टेंडर प्राप्त करण्यासाठी अवश्य प्रयत्न करा. यश मिळण्याची शक्यता सर्वाधिक 16 ऑगस्ट नंतर राहणार आहे. तर जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत सध्याच्या घडीला, परंतु त्यातून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करायचा निर्णय घ्यायचा असेल तरी सुद्धा हा दुसरा पंधरवडा शुभ राहणार आहे, अवश्य विचार करू शकता. मात्र 16 ऑगस्ट पूर्वीचा जो काळ आहे, सरकारी कामं मिळवण्याच्या दृष्टीने जरा संयम ठेवावा लागेल, धडपड थोडीशी जास्त वाढवावी लागेल. 22 ऑगस्ट नंतर वक्री होऊन सहाव्या घरामध्ये येणारा बुधग्रह महत्त्वाच्या कागदपत्रांच्या संदर्भामध्ये काळजी घ्यायला, काळजीने वागायला सांगतो आहे. कोणत्याही महत्त्वाची कागदपत्र गहाळ होणं, हरवणं, चोरीला जाणं या संदर्भात लक्ष द्यायचं आहे. तसेच आपल्या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल असलेली गुप्तता बाळगण्यात बिलकुल हलगर्जीपणा कृपया करू नका या शेवटच्या आठवड्यात. विशेष करून आपली बिझनेस सिक्रेट्स ही फार सांभाळायची आहे. या शेवटच्या आठवड्यामध्ये बुधाच्या वक्री होण्यामुळे काळजी घ्यायची आहे. या महिन्यामध्ये आपल्याला काळजी घ्यावी लागणाऱ्या आपल्या हाताखाली काम करणाऱ्या मंडळींच्या बाबतीत सुद्धा त्यांना बिलकुल दुखावून चालणार नाही, कारण ते आपले हेल्पिंग हँड्स असतात.
पंचमेश बुधग्रह विद्यार्थ्यांना अभ्यासातील प्रगतीसाठी उत्तम सहाय्यकारी राहणार आहे. Accounting, banking, finance, share market, research, engineering, media, medical, law, कायदा या विषयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हा महिना अधिक अनुकूलता वाढवणारा असेल. तसेच या काळात काही महत्त्वाच्या परीक्षा देणार असल्यास यशाची खात्री उत्तम आहे. प्रयत्नांमध्ये मात्र आपण आपल्याकडून कमी पडू नका आणि अति आत्मविश्वासाला बळी ठरू नका. शुक्र बुध रवीचा शुभयोग नवीन ओळखी, नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध निर्माण करण्यासाठी सुद्धा शुभ असणार आहे. तर सप्तम स्थानातील शुक्र बुध ग्रह हा वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सुख आणि समाधानाची अनुभूती देणारा राहील. ज्यांना या महिन्यात संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी तो अवश्य घेऊ शकता. तर आपल्या राशीच्या पालक मंडळींना हा महिना आपल्या मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी निर्णय घेण्यासाठी, आर्थिक गुंतवणुकीसाठी उत्तम असेल. आपल्या मुलांकडून सुद्धा आपल्याला त्यांच्या प्रगतीचा आढावा हा निश्चित आनंद देणारा असणार आहे. 25 ऑगस्ट नंतर राशीला आठवा येणारा शुक्र ग्रह आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करण्याची सूचना देतोय. कुठल्याही प्रकारचे आर्थिक खर्च जरा सांभाळून करा, अवश्य काळजी घ्या. विनाकारणचे खर्च टाळा, परंतु याच काळात परदेश दौरा मात्र अचानक घडू शकतो. तर 16 ऑगस्टपर्यंत सहाव्या घरातून गोचर भ्रमण करणारा रवी ग्रह आपल्या वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगतोय. तसेच व्यवहाराच्या महत्त्वाच्या बाबतीत वडिलांशी संवाद साधताना मतभेद होणार नाहीत याची सुद्धा दक्षता घ्यायची आहे या संपूर्ण कालखंडात. आपल्या सुद्धा आरोग्याचा जर विचार केला तर या महिन्यात डोळ्यांचे आजार, हृदयविकार, लिक्विड इन्फेक्शन याबद्दल जरा काळजीने वागायचं आहे. तर ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी शेवटच्या आठवड्यात आपल्या आरोग्याच्या संदर्भात हलगर्जीपणा करून बिलकुल चालणार नाही. थोडीशी मानसिक विश्रांती, शारीरिक विश्रांती घेतलेली उत्तम राहील. म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार नक्की कुठलं कार्यक्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला परिपूर्ण यश मिळण्याची खात्री आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कशी मदत करतं याबद्दलचे व्हिडिओ प्रकाशित झाले आहेत, ते व्हिडिओ अवश्य पहा, त्यांची लिंक खाली दिलेली आहे. तसेच आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयाचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची संपूर्ण माहिती दिली जाते, ती अवश्य घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून तसेच परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटचा विचार केला या महिन्यात तर banking, finance, FMCG, power, electronic, IT, electricity, chemical, engineering, logistic हे सेक्टर गुंतवणुकीला फायदा मिळवून देणारे राहणार आहेत.
तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचाच आहे. 22 ऑगस्ट नंतर शेवटचा आठवडा मात्र थोडं काळजीपूर्वक ट्रेडिंग करायचं आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला महिना उत्तम आहे. विशेष करून आपल्या मुलांच्या आणि आपल्या जोडीदाराच्या नावे डीमॅट अकाउंट आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी या महिन्यात सुरुवात करणं किंवा या महिन्याचा लाभ घेणं फायद्याचं आहे. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या ऑगस्ट महिन्यातली आपल्या राशीची स्थिती आणि परिणाम. मासिक राशी भविष्य सांगते वेळी आणि ऐकते वेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण हा चंद्राचं गोचर भ्रमण जे असतं हे सगळ्या 12 राशीतून 12 घरातून होत असतं महिन्याभरात. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6व्या 8व्या आणि 12व्या घरातून होत असतं त्यामध्ये घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यामध्ये चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं 8वं आणि 12वं राहणार आहे, ते म्हणजे 3, 4, 8, 9, 10, 18, 19, 30 आणि 31 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय अवश्य करा, परंतु प्रचंड काळजी घ्या, डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा आणि आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये असणारे 1, 2, 5 ते 7, 11 ते 17, 20 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी करण्यासाठी हा कालखंड अवश्य वापरात आणू शकता. काही महत्त्वाच्या व्हिडिओंची मुद्दाम लग्न कार्याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओसुद्धा खाली दिलेले आहेत, ते सुद्धा अवश्य जाऊन पहा. म्हणजे या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवायचे असतील तर रवी ग्रहाचा जो मंत्र आहे ओम आदित्याय नमः एक माळ अवश्य पठणात ठेवा. तर शिवलीलामृत 11व्या अध्यायाचं वाचन जेवढं जमेल अगदी रोज केलं तरी फार उत्तम राहील. तर ही होती आपल्या कुंभ राशीची माहिती ऑगस्ट महिन्यातली. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. अर्थात व्हिडिओ आवडलाय तर लाईक सुद्धा करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, कारण सध्या श्रावण महिना सुरू आहे, अध्यात्म विविध स्तोत्र आणि जप यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर फोन पे आमच्या नंबरवरती फोन पे करून 331 रुपये त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच व्हॉट्सअप नंबरवरती आपण पाठवू शकता. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा मागवायची असतील दक्षिणावर्ती शंख तर अवश्य आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर असा हा कुंभ राशीसाठी राहणार आहे ऑगस्ट महिना. आपल्याला सुख समृद्धीचा आणि यशाचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.